मूल येथील कर्मवीर महाविद्यालयाच्या पटांगणावर महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण चंद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमानं आदिवासी विकास योजनांची प्रसिद्धी आणि प्रभावी अंमलबजावणी तसंच विधी साक्षरता आणि शासकीय सेवा आणि योजनांचे महाशिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
आयोजित महाशिबिराचं उद्घाटन न्यायमूर्ती अभय ओक यांनी केलं. विविध विभागांच्या 22 पेक्षा जास्त योजनांचा या ठिकाणी लाभार्थ्यांना लाभ मिळणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुणाल खेमनार यांनी दिली. यावेळी न्यायमूर्ती MG Giratkar यांनी न्याय आपल्या दारी या संकल्पनेनुसार विधी सेवा समिती हा प्रकल्प राज्याच्या विविध ठिकाणी राबवित असल्याचं सांगितलं. सामान्य माणसाला त्यांच्या अधिकाराची माहिती व्हावी, समान न्यायाची सर्वांना हमी मिळावी यासाठी विधी सेवा प्राधिकरण काम करतं. राज्य विधी सेवा प्राधिकरण मार्फत शासकीय योजनांची अंमलबजावणीसाठी राज्याच्या विविध भागांमध्ये महाशिबिर आयोजित करण्यात येतात. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. चंद्रपूर जिल्ह्यातील आदिवासी बहुल असणाऱ्या मूल या तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व यंत्रणांनी शासकीय योजनांची माहिती व्हावी आणि लाभार्थ्यांना या शिबिरामध्ये योग्य तो लाभ मिळावा यासाठी या महाशिबिराचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी आदिवासी विकास, समाज कल्याण, कृषी, ग्रामीण विकास, महिला आणि बालकल्याण, आरोग्य, शिक्षण आणि कौशल्य विकास, पोलीस, परिवहन, बँका आणि आर्थिक विकास महामंडळ अशा वेगवेगळ्या विभागांच्या 60 स्टॉलची उभारणी करण्यात आली होती. यावेळी विविध योजनांच्या लाभार्थ्यांना न्यायमूर्तींच्या हस्ते प्रमाणपत्र आणि लाभाच्या वस्तू देण्यात आल्या.
बैंक ऑफ इंडिया शाखा मूल के द्वारा आज यहाँ पे कार्यक्रम में हम लोगों के द्वारा 3 लोन केस प्रकरण मंजूर किए गए और उन सारी जिसमें से 2 सेल्फ हेल्प ग्रुप है हमारे, एक है अपना सखी स्वयं सहायता समूह और एक है संघर्ष महिला बचत गट। इनके लिए हम लोगों ने लोन स्वीकृत किया है। इनकी अपनी एक्टिविटीज है, सिलाई मशीन के लिए है और बाकी सब्जी वगैरह की ये लोग खेती करते हैं जगह वगैरह लेके उसके लिए। तो ये बैंक के द्वारा लिए गए लोन से काफ़ी खुश है। इनका लोन जो है बहुत ही जल्दी स्वीकृत हो गया है और आज हमारे द्वारा जो है इनको चेक भी जो है वितरित यहाँ पे।
बोला ना.
की मी.
आजच्या या कार्यक्रमामध्ये विशेष असं हे दिसलं उपलक्षाने अत्यंत गरीब माणसाकरता शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत आणि यामध्ये विधी विभागाने एक मोठं पाऊल उचललं आणि खेड्यापर्यंत लोकांना पोहोचण्याला उद्युक्त केलं, याच्याबद्दल त्यांना जिल्ह्यातर्फे मी त्यांना धन्यवाद देतो. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी या लोकांना आज जवळजवळ 1.25 लाख लोकांना त्याचा आज फायदा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. ज्याला घर नाही त्याला घर द्यायचं, ज्याला काम नाही त्याला काम द्यायचं, शेतीमध्ये सुद्धा उपजीविकेचे साधनं वाढवायचं, याचा हा प्रयत्न आहे. आणि त्यामधनं बचत गटाचं काम जिल्हा मध्यवर्ती बँकेने देशात नंबर 1चं केलं होतं, त्याला परत उजाळा मिळत आहे असं दिसत आहे. बचत गटाच्या माध्यमातून लाखो लोकांना काम मिळू शकतो आणि अन्य शेतकऱ्यांच्या उद्योगामध्ये आपण जर हे केला आणि त्यामध्ये प्रोसेसिंग याकरता वळलो तो लाखो लोकांना त्याच्यातनं काम मिळू शकतो. त्याची आखणी नजीकच्या काळामध्ये जिल्हाधिकारी सोबत बसून आमच्या संस्थाच या करणार आहे. कर्मवीर महाविद्यालयामध्ये कन्नमवारजीचा वारसा आहे, नागापुरीजीचा वारसा आहे.
नालसा या संस्थेतर्फे राज्य विधी सेवा प्राधिकरणाच्या आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणातर्फे कर्मवीर महाविद्यालयाच्या प्रांगणात आज हा जो न्याय तुमच्या दारी कार्यक्रम शासनातर्फे घेण्यात आला तो अत्यंत प्रभावी ठरलेला आहे. आज शासनातर्फे ज्या विविध योजनांचा आढावा या कार्यक्रमाच्या माध्यमाने घेतला, त्याचा लाभ अनेक लाभार्थ्यांना मिळाला. याचे जिवंत उदाहरण आज जिल्हाधिकाऱ्यांनी प्रस्तुत केले आहे. 1 लाखापेक्षा जास्त लोकांना त्याचा लाभ मिळाला, याचा सर्वांना अभिमान आहे. आणि आमच्या महाविद्यालयातर्फे आज त्यांनी हा इथे कार्यक्रमाकरता जे सहकार्य मागितले, आम्ही त्यांना मदत केली. आमच्या सर्व मंडळाचे अध्यक्ष आणि कार्यकारिणीने या कार्यक्रमाचा सहभाग घेतला.
प्रतिनिधी सतीश अकुलवार, NTV news Marathi, Mul, Chandrapur.